नमस्कार, मी शैलेश गोजमगुंडे, बालरंगभूमी परिषदेचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष. आज दोन ऑगस्ट, बालनाट्य दिवस. बालरंगभूमी परिषदेने असं ठरवलं की सबंध महाराष्ट्रभर हा बालनाट्य दिवस साजरा करायचा आणि त्याचं निमित्त औचित्य असं आहे की सुधा करमरकर दिग्दर्शित आणि ratnakarmatkari लिखित मधुमंजिरी हे natak एकोणीसशे एकोणसाठला पहिल्यांदा मंचावर आलं आणि त्या बालमंचावर वावरत वावरत महाराष्ट्राने अनेक दिग्गज नट नट्या दिल्या. तो दिवस हा लौकिक अर्थाने भव्य आणि दिव्यच साजरा व्हायला हवा ही भावना घेऊन, ही मानसिकता घेऊन बालरंगभूमी परिषदेच्या बावीस शाखा सबंध महाराष्ट्रभर हे साजरं करतायत आणि आम्ही लातूर शाखेत सहभागी होतोय. केवळ शाखाच नव्हे तर लातूरमधल्या जवळपास चौवेचाळीस शाळांमध्ये आज हा बालनाट्य दिवस साजरा होतोय. या निमित्ताने सबंध महाराष्ट्रातील बालक आणि पालक या दोहोंना आमच्या वतीने मनापासून या बालनाट्य दिवसाच्या शुभेच्छा. बालनाट्य घडायला हवं, कारण हे केवळ अभिनय किंवा तत्सम क्षेत्रातील करिअरसाठी नव्हे तर मुलांचं मनोविश्व वाढवण्यासाठी, साकारण्यासाठी, व्यक्तिमत्व उभं करण्यासाठी बालनाट्य हे अत्यंत उपयुक्त आहे आणि ते प्रसृत व्हायलाच हवं. धन्यवाद.